एकाच दगडात अनेक पक्षी गार, शरद पवारांचा पॉवर गेम काय दिला संदेश? राज्यात नवीन आख्यान सुरू झालं आहे. या आख्यानाचा पडदा जरी अजितदादांच्या राष्ट्रवादीने उघडला असला तरी आत दोरी कोणाच्या हाती आहे याची चर्चा घडवून आणण्यात अखेर शरद पवार हे यशस्वी ठरले आहेत. त्यामुळेच साहेबांनी एकाच दगडात अनेक पक्षी गार केल्याचा संदेश राज्यात अलगद पोहोचला आहे. थोरल्या साहेबांची हीच खासियत मानली जाते. नवीन अंकाचा प्रयोग राजपटलावर रंगला. दुखवट्यात काही भूमिका अपरिहार्य घ्याव्या लागतात, पण त्यात मुरब्बीपणा कसलेला नेताच दाखवू शकतो. नाहीतर नाट्याचा पडदा उघडताना आतील गदारोळ आपोआप समोर येतो आणि मग या नाटकाचं नेपथ्य कोणी केलं, सागरसंगीत कोण देतंय आणि पटकथा कुठं बसून लिहिल्या गेली हे समोर यायला वेळ लागत नाही. शरद पवार यांच्या हाती सध्या राजकीय घड्याळ नसलं तरी कोणती चावी फिरवली की घड्याळातील काटे भराभर फिरतात हे त्यांना माहीत आहे. आज सकाळी शरद पवार यांनी ही चावी फिरली आणि घड्याळातील सर्वच काटे सैरभैर झाले. आजच्या राष्ट्रवादीच्या शपथविधीच्या अंकाचा पडदा जरी राष्ट्रवादीच्या नेत्यांनी उघडला असला तरी दोरी कोणाच्या हाती आहे हे समोर आणण्यात शरद पवार हे यशस्वी झाले. थोरल्या साहेबांनी एकाच बारमध्ये टोळधाड आणि कंचावरील पक्षी आकाशात भिरकवल्याची जोरदार चर्चा राज्याच्या राजकारणात रंगली. एकाच दगडात अनेक पक्षी गार करण्याची हातोडी थोरल्या साहेबांच्याकडे पूर्वीच असल्याची चर्चा राजकीय चाणक्यामध्ये रंगली आहे.